श्रीमद भगवद्गीता अध्याय अठरावा, श्री ज्ञानेश्वरी, ओवी क्रमांक एक हजार एक पासून पुढे. तैसा वैराग्य लाभू झाला, वरी सद्गुरू ही भेटला, जीवी अंकुरू फुटला विवेकाचा, तेने ब्रह्म एकाथी येरावघीची भ्रांती, हे कीर प्रतिती गाढ केली, परी तेची जे परब्रह्म सर्वात्मक सर्वोत्तम, मोक्षाचे ही काम सरे जेथ, यया तिन्ही अवस्था पोटी जिरवी जे गा किरीटी, यया ज्ञानासी ही मिठी जे देवस्तू ऐक्याचे एकपण सरे, जेथ आनंद कनु ही विरे, काहीची नुरोनी उरे जे काही गा, तिये ब्रह्म ऐक्यपणे ब्रह्मची होनी असने, ते क्रमेची करुणी तेने पाविजे पै, भुकेलिया पासी ओगरिले षड्रसी, तो तृप्ती प्रतिग्रासी लाही जेवी, तैसा वैराग्याचा ओलावा विवेकाचा तो दिवा, आंबुथिता आत्मठेवा काढीची तो, तरी भोगिजे आत्मवृद्धी एवढी योग्यतेची सिद्धी, जयाच्या अंगी निरवधी लेणे झाली, तो जेने क्रमे ब्रह्म होणे करी गा सुगम, तया क्रमाचे आता वर्म आईक सांगो. तरी गुरु दाविलिया वाटा येऊन विवेकतीर्थ तटा, धुवून या मळकटा बुद्धीचा तेने, मग रावणे उगळिली प्रभाचंद्रे अलिंगिली, तैसी शुद्धत्वे जडली आपण या बुद्धी, सांडुनी कुळे दोन्ही प्रियासी अनुसरे कामिनी, द्वंद्व त्यागे स्वचिंतनी पडली तैसी, आणि ज्ञानाईसे जिव्हार नेवो नेवो निरंतर, इंद्रियी केले थाव थोर शब्दादिक जे, ते रश्मी जाळ काढले या मृगजळ जायलया, तैसे धृती रोधे तया पाचाही केले, नेनता अधमाची या अन्ना खादलिया की जे वमना, तैसी ओकली वसवासना इंद्रिय विषयी, मग प्रत्यागावृत्ती चोखटे लाविली गंगेचे नि तटे, ऐसी प्रायचिते धुवटे केली जेने, पाठी सात्विके धीरे तेने शोधारली तिये करणे, मग मनेसी योग धारणे मिळविली, तेवीची प्राचीने इष्टानिष्ठे भोगेसी येऊन भेटे, तेत देखील याही ओखटे द्वेषु न करी, ना गोमटेची विपाये ते आणून पुढा सुये, तया लागी न होये साभिलाषू, या परिष्टानिष्ठी रागद्वेष किरीटी त्यजूनी गिरी कपाटी निकुंजी वसे, गजबजा सांडिली या वसवी वनस्थळी या अंगाची याची मांदिया एकले या, शमदमादिकी खेळे न बोलणेची चावळे, गुरुवाक्यचे निमेळे नेने वेळू, आणि अंगाबळ यावे नातरी क्षुधा जावे, का जिभेचे पुरवावे मनोरथ. भोजन करिता विखी ययातीही ते न लेखी, आहारी मिती संतोषी मापन सुये, अशनाचे निपावके हारपता प्राणुपोखे इतुकियाची भोगू मोटके अशन करी. आणि परपुरुषे कामिली कुळवधू अंग न घाली निद्रालस्य न मोकली आसन तैसे. दंडवताचे निप्रसंगे भुई अनंग लागे लागे वाचून येरणे घे राभस्य तेथ. देहनिर्वाहा पुरते राहाटवी हाता पायाते किंबहुना आपैते सबाह्य केले. आणि मनाचा उंबरा वृत्तीसी देखोने दिविरा तेथ के व्यागवा व्यापारा अवकाशु असे. ऐसे निदेह वाचा मानस हे जिनोनि ब्रह्म बाह्य प्रदेश आकळिले आकाश ध्यानाचे तेने. गुरुवाक्य उठविला बोधी निश्चय आपुला न्याहाळी हाती घेतला आरिसा जैसा. पै ध्याता आपणची परी ध्यानरूप वृत्ती माझारी ध्येयत्वे अवधारी ध्यानरूढी गा. तेथ ध्येय ध्यान ध्याता ययाती एकरूपता होय तव पंडुसुता कीजे ते गा. म्हणून तो मुमुक्षु आत्मज्ञानी झाला दक्षु परिपुढा असुनी पक्षु योगाभ्यासाचा. आपण रंध्रद्वया माझारी धनंजया पार्ष्णी पिडुनिया कावरुमूळ. आकुंचनी अध देऊनी तिन्ही बंध करुणी एक वध वायुभेदी. कुंडलिनी जागवुनी मध्यमा विकासुनी आधारादी भेदुनी आज्ञावरी. सहस्रदळाचा मेघू पियुषे वर्षोनी सांगू तो मुळवरी ओघू आणुनिया. नाचतया पुण्यगिरी चिद्भैरवाच्या खापरी मन पवनाची खीचपुरी वाढुनिया. जालिया योगाचा गाढा मेळावा सुनी हा पुढा ध्यान मागिली कडा स्वयंभ केले. आणि ध्यान योग दोन्ही इथे आत्मतत्वज्ञानी पैठी होवावया निर्विघ्नी नाथीची तेने. वितरागा ते सारिखे जोडून ठेविला सखे तो आघवियाची या भूमिका सवे चाले. पहावे दिसे तव वरी दिठी तेन सांडे दीपू जरी तरी के आहे अवसरी देखावया. तैसे मोक्षी प्रवर्तला वृत्ती ब्रह्मी जाय लया तव वैराग्याती तया भू भंगू कैचा. म्हणून सवैराग्यू ज्ञानाभ्यासू तो सभाग्यू करोनी झाला योग्यू आत्मलाभा. ऐसी वैराग्याची अंगी बाणून या वज्रांगी राजयोग तुरंगी आरूढला. वरी आड पडले दिठे साने थोर निवटे ते बळी विवेक मुष्टी ध्यानाचे खांडे. ऐसे निसंसार रणातू अंधारी सूर्य तैसा असे जातू मोक्ष विजय श्रियवरैतू होवावया लागी. ते थाडवायाले दोष वैरी जे धोपाटिले तया माझी पहिले देहांकारू. जोन मोकली मारुनी जीवो नेदी नेदी उपजवोनी विचंबवी खोडा घालुनी हाडांची या. तया देह दुर्ग हा थारा मोडूनी घेतला तो वीरा आणि बळ हा दुसरा मारिला वैरी. जो विषयाचे निनावे चौगुणेही वरी थावे जेणे मृतावस्था धावे सर्वत्र जगा. तो विषय विषयाचा थाऊ आघवी या दोषांचा राहू परिध्यान खडगाचा घाऊ साहिल कैचा. आणि प्रिय विषय प्राप्ती करी जया सुखाची व्यक्ती तोची घालुनी भुथी अंगी जो वाजे. जो सन्मार्ग भुलवी मग धर्माच्या आडवी सुनी वाघा सापडवी नरकादिका. तो विश्वासे मारिता रिपू एकवटोनी घातला दर्पू आणि जयाचा आहा कंपू तापसांसी. क्रोधायसा मादोखू जयाचा देख परिपाकू भरी जेतव अधिकू रिता होय जो. तो कामू कोणेच ठाई नसे ऐसे केले पाही की तेची क्रोधाही सहजे आले. मुळाचे तोडणे जैसे होय का शाखोद्देशे कामुनासिले निनाशे तैसा क्रोधू. म्हणून कामवैरी झाला जेथ ठाणोरी तेथ सरली वारी क्रोधाची ही. आणि समर्थू आपला खोडा शिसे वाहवी जैसा होडा तैसा भुजोनी जो गाढा परिग्रहो. जो माथांची पालावन पालानवी अंगा अवगुण घालवी जीवे दांडी घेववी ममत्वाची. शिष्य शाखादी विलासे मठादी मुद्रेचे निमिसे घातले आहाती फासे निसंगा जेने. घरी कुटुंबपणे सरे उतरी वनी वन्य होनी अवतरे नागवी आही शरीरे लागला आहे. ऐसा दुर्जयो जो परिग्रहो तयाचा फेडून ठाऊ भव विजयाचा उत्साहो भोगितसे जो. तेथ मानित्वादी आघवे ज्ञानगुणाचे जे मिळावे ते कैवल्यदेशींचे आघवे राव जैसे आले. तेव्हा सम्यक ज्ञानाची या राणीवा उगावनिया तया परिवारू होनिया राहतांगे. प्रवृत्तीच्या राजबिंदे अवस्थाभेद प्रमदी की जताहे प्रतिपदी सुखाचे लोण. पुढा बोधाची एकांबीवरी विवेको दृश्याची मांदी सारी योग भूमिकारती करी तै येती जैसिया. ते रिद्धिसिद्धींची अनैगे वृंदे मिळती प्रसंगे ये पुष्पवर्षी अंगे नाहतसे तो. ऐसे नि ब्रह्म ब्रह्मैक्यासारिखे स्वराज्य येता जवळिके झळंबिता हरिखे तिन्ही लोक. तेव्हा वरिया का मैत्रिया तयासी माझे म्हणावया समानता धनंजया उरेची ही ना. हे ना भलतेने व्याजे तो जया ते म्हणे माझे ते नोडवेची का तुझे अद्वितीय झाला. पै आपुलिया एकी सत्ता सर्वही कवळोनिया पंडुसुता कही न लगती ममता धाडिली तेने. ऐसा जिंतिलिया रिपुवर्ग अपमानिलिया जे हे जग अपैसा योग तुरंग स्थिर झाला. वैराग्याचे गाढले अंगमत्राण होते भले तेही नावेक ढिले तेव्हा करी. आणि निवटी ध्यानाचे खांडे ते तुझे नाहीची पुढे म्हणून या तू आसुडे वृत्तीचाही. जैसे रसौषध खरे आपुले काज करुनी पुरे आपणही नुरे तैसे होतसे. देखोनी ठाकिता ठाओ धावता स्थिराओ पाओ तैसा ब्रह्मसामीप्य थाओ अभ्यासु सांडी. घडता महोदधीसी गंगा वेगु सांडी जैसी का कामिनी कांतापासी स्थिर होय. नाना फळतिये वेळे केळीची वाढी मांडुळे का गावा पुढे वळे मार्गु जैसा. तैसा आत्मसाक्षात्कारू होईल देखोनी गोचरू ऐसा साधन हई तियेरू हळूची ठेवी. ते म्हणोनी ब्रह्मेसी तया ऐक्याच्या समो धनंजया होतसे ते उपाया ओहटू पडे. मग वैराग्याची गोंधळूक जे ज्ञानाभ्यासाचे वार्धक्य योगफळाचाही परिपाक दशा जे का ते शांती पैगा सुभगा संपूर्णतये तयाची अंगा तै ब्रह्म होवावया जोगा होय तो पुरुषू. पुनवेहुनी चतुर्दशी जेतुले उनेपन शशी सोळ्याहुनी जैसी पंधरावी वाणी. सागरी ही पाणी वेगे संचरे ते रूप गंगे येर निश्चळ जे उगे ते समुद्र जैसा. ब्रह्मा आणि ब्रह्म होतीये योग्य ते तैसा पाडू आहे तेची शांतीचे निलवल आहे होय ते गा. पै तेची होणे नवीन प्रतीती आले जे ब्रह्मपण ते ब्रह्म होती जाण योग्यता ते येथ. ते ब्रह्मभाव योग्यता पुरुष तो मग पंडुसुता आत्मबोध प्रसन्नता पदी वैसे. जेणे निपजे रस सोय तो तापू हे जै जाय तै ते का होय प्रसन्न जैसी. नाना भरतिया लगबगा शरदकाळी सांडी जे गंगा का गीत राहता उपांगा ओहटू पडे. तैसा आत्मबोधू उद्यमू करिता होय जो श्रमू तोही तेथे समू होऊनी जाय.
आत्मबोध प्रशस्ती हे तिये दशेची ख्याती ते भोगीतसे महामती योग्य तो गा. तेव्हा आत्मत्वे शोचावे काही पावावया कामावे हे सरले समभावे भरते तया. उदया येता गभस्ती नाना नक्षत्र व्यक्ती हारवी जती दीप्ती अंगिका जेवी तेवी उठती या आत्मप्रथा ते हे भूतभेद व्यवस्था मोडित मोडित पार्था वास पाहितो. पाटियेवरील अक्षरे जैसी पुसता येती करे तैसी हारपती भेदांतरे तयाची दृष्टी तैसेनी अन्यथा ज्ञाने जिये घेपती जागर स्वप्ने तिये दोन्ही केली लीने अव्यक्ता माझी. मग तेही अव्यक्त बोध वाढता झिजत पुरला बोधी समस्त बुडोनी जाय. जैसे भोजनाच्या व्यापारी क्षुधा जिरत जाय अवसरी मग तृप्तीच्या अवसरी नाहीच होय. नाना चालीची या वाढी वाट होत जाय थोडी मग पातला ठाई बुडी देऊनी निमे. का जागृती जवजव उद्दीपे तव तव निद्रा हरपे मग जागिन्नलिया स्वरूपे नाहीच होय. हे ना आपुले पूर्णत्व भेटे जेथ चंद्रासी वाडी खुंटे तेथ शुक्ल पक्षु आटे निश्चेषु जैसा. तैसा बोध्य जात गिळितू बोधू बोधे जे मज आंतू मिसळला तेथ साध्यंतू अबोधू गेला. केव्हा कल्पांताची या वेळे नदी सिंधूचे पेंडवळे मोडूनी भरले जळे आब्रह्म जैसे. नाना गेलिया घटमठ आकाश टाके एकवट का जळोनी काष्ठे काष्ठ वन्हीची होय. ना तरी लेनियांचे ठसे आटोनी गेलिया मुसे नामरूप भेदे जैसे सांडिजे सोने. हे असोचैलया ते हे स्वप्न नाही जालया मग आपणची आपणया उरिजे जैसे. तैसी मी एक वाचुनी काही तया तयाही सकट नाही हे चौथी भक्ती पाही माझी तो लाहे. येरार्थ जिज्ञासू अर्थाती हे भजती ये पंथी ते तिन्ही पाहुनी चौथी मणिपत आहे. ये रवे तिजी ना चौथी हे पहिली ना सरती पै माझी ये सहज स्थिती भक्ती नाम. जे नेनने माझे प्रकाशुनी अन्यथात्वे माते द्याऊ दाऊनी सर्व ही सर्वी भजवनी बुझावी तसे. जो जेथ जैसे पाहू बैसे तथा तया तेथ तैसेचे असे हे उज येडे का दिसे अखंडे जेणे. स्वप्नाचे दिसणे न दिसणे जैसे आपुले नि असलेपणे विश्वाच्या हे नाही जेणे प्रकाशे तैसे. ऐसा हा सहज माझा प्रकाश जो कपिध्वजा तो भक्ती या ओजा बोलिजे गा. म्हणून अर्थाच्या ठाई हे आरती होनी पाही अपेक्षणीय जे काही ते मीची केला. जिज्ञासू पुढा विरेशा हेची होनी जिज्ञासा मी का जिज्ञासू ऐसा दाखविला.
हेची होणे अर्थना मीची माझ्या अर्थी अर्जुना करुणी अर्थाभिधाना आणि माते एव घेऊनी अज्ञानाते माझी भक्ती जे हे वर्ते ते दावी मज द्रष्टयाते दृश्य करुणी येथे मुखची दिसे मुखे या बोला काही न चुके परी तुझे पण हे लटिके आरिसा करी दिठी चंद्रची घे साचे परी येतुले हे तिमिराचे जे एकची असे तयाचे दोन्ही दावी तैसा सर्वत्र मीची मिया घेपतसे भक्तिया परिदृश्यत्वे हे वाया अज्ञानवशे ते अज्ञान आता फिटले माझे दृ द्रष्टृत्व मज भेटले निजबिंबे कवटले प्रतिबिंब जैसे पै जेव्हाही असे किडाळ तेव्हाही सोनेची अढळ परी ते किडा गेलिया केवळ उरे जैसे. हागा पौर्णिमे आधी काही चंद्र सावयव नाही परी ती दिवसी भेटे पाही पूर्णता तया. तैसा मीची ज्ञानद्वारे दिसे परी हस्तांतरे मग द्रष्टत्व ते सरे मियाची मी लाभे. म्हणून दृश्यपथा अति तू माझा पार्था भक्तियोग चौथा मनितला गा. या ज्ञानभक्ती सहज भक्तू एकवटला मज तो मीची केवळ हे तुझ श्रुत ही आहे. जे उभवूनिया भुजा ज्ञानिया आत्म माझा हे बोलिलो कपिध्वजा सप्तमाध्यायी. ते हे कल्पादी भक्ती मिया श्री भागवतमिशे ब्रह्मया उत्तम म्हणोनिया धनंजया उपदेशिली. ज्ञानी इये स्वसंविती शैव म्हणती शक्ती आम्ही परमभक्ती आपुली म्हणो. हे मज मिळतीये वेळे तया क्रमयोगिया फळे मग समस्त ही निखिळे मियाची भरे. तेथ वैराग्य विवेकेसी आटे बंध मोक्षेसी वृत्ती तये आवृत्तीसी बुडूनी जाय. घेऊन एलपनाते परत्व हारपे जेथे गिळूनी चारी भूते आकाश जैसे. तया परी थडधांद साध्य साधनातीत शुद्ध ते मी होऊनी एकवद भोगितो माते. घडोनी सिंधूची अंगा सिंधूवरी तळपे गंगा तैसा पाडू तया भोगा अवधारी जो. का आरिसयासी आरिसा इटूनी दाविलिया जैसा देखनातिशयो तैसा भोगनातिये. हे असो दर्पणू नेलिया तो मुख बोधूही गेलिया देखले पण ऐकलेया आस्वादी जे जेवी. चेईलिया स्वप्न नासे आपले ऐक्यचे दिसे ते तुझे नवीन जैसे. भोगी जो का तोची झालिया भोगू तयाचा न घडे हा भाव जयाचा. तीही बोले केवी बोलाचा उच्चारू कीजे. तयांच्या नेनो गावी द्रवी प्रकाशी हन दिवी का व्योमा लागी मांडवी उभिली तीही. हा गा राजत्व नव्हता अंगी राहो रायपण काय भोगी, का अंधारू हनालिंगी दिनकराते. आणि आकाश जे नव्हे तया आकाश काय जाणवे, रत्नाच्या रूपी मिरवे गुंजांचे लेणे. म्हणून मी होणे नाही तया मीची आहे ते केही, मग भजेल हे काही बोलो कीर. या लागी जो क्रमयोगी मी जालाची माते भोगी, तारुण्य का तरुणांगी जिया परी. तरंग स्वर्गांगी तोय चुंबी, प्रभा सर्वत्र विलसे बिंबी, नाना अवकाश नभी लुंठतू जैसा. तैसा रूप होनी माझे माते क्रियाविन तो भजे, अलंकारू का सहजे सोनया ते जेवी. का चंदनाची धृती जैसी चंदनी भजे अपैसी, का कृत्रिम शशी चंद्रिका ते. तैसी क्रिया किरण साहे, तरी अद्वैती भक्ती आहे. हे अनुभवाचे या जोगे नव्हे बोला ऐसे. तेव्हा पूर्वसंस्कार छंदे जे काही तो अनुवादे, ते नियाळविलेनी ओदे. बोलता मीची बोलतया बोलताची भेटे, तेथे बोलिले हे न घटे, ते मौन तव गोमटे स्तमन माझे. म्हणून तया बोलता बोली बोलता मी भेटता, मौन होय तेने तत्वता स्तवितो माते. तैसीची बुद्धी का दिठी, जे तो देखो जाय किरीटी, ते देखणे दृश्य लोटी देखतेची दावी. अरिसयाधी जैसे देखतेचे मुख दिसे, तयाचे देखणे तैसे मिळवी द्रष्टे. दृश्य जाऊनिया द्रष्टे दृष्टासीची जै भेटे, तै एकलेपणे न घटे द्रष्टेपणही. तेथ स्वप्नीची प्रिया केवोनी झोंबो गेलिया, ठाईचे दोन्ही न होईनिया आपणची जैसे. का दोही काष्टाची घृष्टी, माझी वन्नी एक उठी, तो दोन्ही हे भाष आटी आपणची होय. नाना प्रतिबिंब हाती घेऊ गेलिया गभस्ती, बिंब ताही असती जाय जैसी. तैसा मी होऊनी देखते, तो ज घेऊ जाय दृश्याते, तेथ दृश्याने स्थिते दृष्टत्वेसी. रवी अंधारू प्रकाशिता, नुरेचे जेवी प्रकाशता, ते विदृशी नाही दृष्टता मी झाली या. मग देखिजे ना देखिजे ऐसी जे दशा निपजे, ते ते दर्शन माझे साचोकारे. ते भलतयाही किरीटी पदार्थाची या भेटी, द्रष्ट दृश्यातीता दृष्टी भोगितो सदा. आणि आकाशे आकाशे दाटले न ढळे जैसे, मिया आत्मे नापनपे तैसे झाले तया.
कल्पांती उदक उदके रुंधिलिया वाहू टाके, तैसा आत्मेन मिया एके कोंदला तो. पाहो आपणपया ओळघे, केवी वन्य आपणपया लागे, आपण पापानी रिघे स्नाना कैसे. म्हणोनी सर्व मी आलेपणे, ठेले तया येणे जाणे, तेची गा यात्रा करणे अद्वया मज. पै जळावरील तुर तरंगू, जरी धाविन्नला सवेगू, तरी नाही भूमी भागू क्रमिला तेने. जे सांडावे का मांडावे, जे चालणे जेणे चालावे, ते तोयची एकाघवे म्हणोनिया. गेलिया ही भलते उता, उदकपणे पंडुसुता, तरंगाची एकात्मता न मोडेची जेवी. तैसा मीपणे हा लोटला, तो आघवेची आघवेयाचिया मजा तू आला, या यात्रा होय भला कापडी माझा. आणि शरीर स्वभाववशे काही एक करू जरी बैसे, तरी मीची तो तेने मिशे भेटे तया. तेत कर्माणी करता हे जाऊनी पंडुसुता, मिया आत्मेनी मज पाहता मीची होय. पै दर्पणा ते दर्पणे पाहिलिया होय न पाहणे, सोने झाकिलिया सुवर्णे न झाके जेवी. दीपा ते दीपे प्रकाशिजे, ते न प्रकाशनेची निपजे, तैसे कर्म मिया कीजे ते करणे कैचे. कर्म ही करीतची आहे, जै करावे हे भाष जाये, तै ते करणेची तो होये तया ते केले. क्रिया जात मिला जालेपणे, घडे काहीची न करणे, तयाची नाव पूजने खुनेचे माझे. म्हणोनी करी तया ही ओजा, ते न करणे हेची कपिध्वजा, निपजे तिया महापूजा पूजितो माते. एवं तो बोले ते स्तवन, तो देखे ते दर्शन, अद्वया मज गमन तो चाले तेची. तो करीते तुली पूजा, तो कल्पी जो जपू माझा, तो वसे तेची कपिध्वजा समाधी माझी. जैसे कनकेसी कांकने, असिसे अनन्यपणे, तो भक्तियोगी येणे मजसी तैसा. उदकी कल्लोळू कापुरी परिमळू, रत्नी उजाळू अनन्यु जैसा. किंबहुना तंतुसी पटू, का मृत्तिकेसी घटू, तैसा तो एकवटू मजसी माझा. या अनन्य सिद्धा भक्ती, या आगवाची दृश्य जाती, मज आपण पे या सुमती दृष्टा या ते जाणे. तिन्ही अवस्थांचे निद्वारे, उपाध्युपहितकारे, भावाभावरूप स्फुरे दृश्य जे हे. ते हे आघवेची मी द्रष्टा, ऐसिया बोधाचा माझी वटा, अनुभवाचा सुभटा धेंडा तो सनाचे.
रज्जू झाली अगोचरू, आभासता तो व्याळाकारू, रज्जूच ऐसा निर्धारू होय जेवी. भांगार परते काही, लेने गुंजही भरी नाही, हे आटूनिया ठाई कीजे जैसे. उदका एका परते तरंग नाहीची हे निरुते, जाणोनी तया आकाराते न घेपे जेवी. नातरी स्वप्न विकारा समस्ता चेको चेऊनिया उमाने घेता, तो आपणया परवता न दिसे जैसा. तैसे जे काही आती नाती येणे होय ज्ञेय स्फूर्ती, ते ज्ञाताची मी हे प्रतीती होनी भोगी. जाणे अजू मी अजरू, अक्षयो मी अक्षरू, अपूर्व मी अपारू, आनंदू मी अचळू मी अच्युतू, अनंतू मी अद्वैतू, आद्यू मी अव्यक्तू, व्यक्तू ही मी. ईश मी ईश्वरू, अनादि मी अमरू, अभय मी आधारू, आधेय मी. स्वामी मी सदोदितू, सहजू मी सततू, सर्व मी सर्वगतू, सर्वातीतू मी. नवा मी पुराणू, शून्य मी संपूर्णू, स्थूलू अणु जे काही ते मी. अक्रियू मी एकू, असंगू मी अशोकू, व्याप्यू मी व्यापकू, पुरुषोत्तमू मी. अशब्दू मी अश्रोतृ, अरूपू मी अगोत्रू, समू मी स्वतंत्रू, ब्रह्म मी परू. ऐसे आत्मतत्वे मज एकाते, या अव्यय भक्ती जाणोनी निरुते, आणि याही बोधा जाणते, तेही मीची जाणे. मंडळी, आजच्या करता एवढंच. पुढील ओव्या आपण पुढील अध्यायात पाहू. तोपर्यंत शुभं भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.